स्वयंपाक करण्याची नवीन पद्धत. किचन वट्ट्यावर असं बसून कोणी स्वयंपाक करतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बघा, आमची आज सारा खिचडी बनवते. <laughs> तिला राग आलाय, मम्मी तिचा व्हिडिओ काढते म्हणून.
जा.
आणि हे बघा, ती आज काय करते, मस्त अशी खिचडी भात बनवणार आहे ती, झटपट असा खिचडी भात. मी तिला कटिंग करून दिला, पण म्हणे मम्मी मी बनवणार आहे, तर म्हणलं ठीक आहे.
नाही बोलते मी असं. खोटं बोलते.
आजच्यावरती मी खोटं बोलते, पण मी कटिंग सगळं केलं, हे तर खरं आहे का ना ते सांग.
नाही.
खोटं बोलते ती, सगळं खोटं बोलते. आता ती रागवली ना, त्यामुळे ती खोटं बोलते. तिला राग आला, राग.
जा.
हा जा. नवीन पद्धत बघा, उभा पण राहणार बघा गाईज.
अगं जा ना गं बा.
बघा, हा बसले आता इथून बघा. बघा स्वयंपाक करण्याची नवीन पद्धत. मला खरंच कमेंट करून सांगा, असं किचन वट्ट्यावर बसून कोण कोण स्वयंपाक करतं ते नक्की सांगा मला. इकडे मिठीचा पण कारभार चाललाय, ती बहिणीला तांदूळ निवडून देते. <laughs> मिठी बघा तांदूळ निवडून देते. बघू स्वरा, <laughs> आज दोघी जणी मिळून स्वयंपाक करणार आहेत.
काय टाकायचं सांग मला.
काय टाकायचं सांग आता. मग टाक ना मसाले टाक, हळद, धनिया पावडर, मिरची पावडर, आपला घरगुती मसाला, ते सगळं थोडं थोडं टाकायचं, कारण मिरच्या पण ॲड केल्या थोडं लक्षात ठेव. बघा आज आमची सारा मस्त किचन वट्ट्यावर बसून स्वयंपाक बनवणार आहे. छान चेहरा पाहिला, चेहरा तिचा, तोंड बिन एकदम हम्म हम्म करून दिसताना तर खरंच छानच दिसतोय. हाय, तिला ते इथे उभं राहून तिला नाही जमणार म्हणून, इथे उभं राहून नाही जमणार असं, त्यामुळे ती म्हणजे ती हाईट आहे तसं नाही, पण तिचं म्हणणं की मला पूर्ण असं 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 बघून तिला बनवायचंय ना, त्यामुळे ती त्याच्यावरती चढून तिला असं बनवायचं, तिला असं पूर्ण बघा आता सरक, आता इकडून तिकडे बघा. काय काय टाकते मग? इथे हिची गडबड, इथे हिची गडबड. आज दोघीच करणार आहेत आणि आम्ही जेवणार आहे ना सारा मिठी,
बंद कर, बंद कर.
आज दोघीच बनवणार आहेत आणि आम्ही जेवणार. आज आम्ही सारा आणि स्वराच्या हाताने खाणार जेवण. खिचडी, भाताची खिचडी बनवते. थोडंसं टाक, नाही तर खूप तिखट करशील, मिरच्या टाकल्यात त्याच्यात अगोदर.
मिठी काहीतरी बोलत होती तिच्या दीदीला, पण मी जसा व्हिडिओ स्टार्ट केला तिने एकदम तोंड बंद केलं. काय बोलत होती का मिठी? बोल ना. बाहेर गॅलरीमध्ये गेली आहे. आमच्या इकडचं दाखवतो तुम्हाला मी असं. मुलं खेळतायत. काय काय मसाला टाकते आपण बघूया आता. ती काय काय टाकलं ग? काय आहे हे? बोल ना, बोल ना सारा. आ, आ.
जा ना कसा उगाच तोंडात काय सांग.
हा, ते टाक, थोडा तिखट मसाला आहे तो पण टाक. मी आवरते जो हे सगळं. इथे आता कुकर लावलाय साराने, मस्त असं खिचडी होते आता आमची. इथे आम्ही आता पापड तळणार आहोत. तेल गरम करायला ठेवलंय. आता मस्त असे पापड तळतो आम्ही. तिखट आणि फिक्कं पापड आहेत, म्हणजे काही मिरचीचे आहेत आणि काही असे आपले फिक्के असतात जिऱ्याचे तेच आहे. आता इथे आम्ही तळतो. इथे खिचडीची शिट्टी भरते बघा, आता ती होईल. सारा मग साराने खिचडी बनवली <laughs> ते पण किचन अट्ट्यावर बसून. चला तर आता मी तुम्हाला, आम्ही पापड तळतो आणि मग तुम्हाला मी दाखवते पुढचा. तेल गरम झालंय आपलं कढईमध्ये. एक एक दोन दोन टाक, अंगावर तेल उडन. एक तेल गरम झालंय. सारा काढते तळते पापड तोपर्यंत. इथं ब्लर दिसतोय ना तुम्हाला, कारण तर काच आहे त्यामुळे तुम्हाला ब्लर आता इथून दाखवते. कमी कर बाळा गॅस. सारा बघ आता पापड काढते, तळते. तेल मस्त गरम झालंय, काढते गरम गरम. ही आमची किचनची काच आहे, ब्लर दिसतो तुम्हाला. आणि इथे सारा उभी आहे. आता आमची इथे एक साईडला खिचडी बनते, एक साईडला सारा पापड तळते. आता मस्त गरम गरम जेवूया आम्ही. मुद्दामच आम्ही खरं तर खिचडी म्हणजे उशिरा केली होती की थोडं गरम गरम खाऊया म्हणून. आरामात काढतो, थांब मी मदत करते तुला.
चला, आम्ही आता ताट जेवायला घेतो, मग दाखवतो तुम्हाला कशी झाली खिचडी, सांगतो तुम्हाला. साराने आमच्या किचन वट्ट्यावर बसून बनवलेली खिचडी कशी झाली. साराने खिचडी बनवली आहे. यामध्ये खिचडी आणि ते आम्ही पापड फ्राय केले. तर साराने खिचडी एक नव्या स्टाईलमध्ये बनवली. तर तुम्ही हा आमचा व्हिडिओ पूर्ण आमच्या यूट्यूब चॅनलवर बघू शकता, तिने खिचडी कशी बनवली आहे. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुम्ही त्याच्यावरती आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघू शकता. तर तुम्ही बघा की साराने ही खिचडी कशी बनवली आहे. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे सारा स्वरा चांदणे फॅमिली व्लॉग्स. तर तुम्ही नक्की त्याच्यावर व्हिजिट करून बघा. तर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटेल की तिने हा खिचडी कशी बनवली आहे ती. बाय. तर बघा, अशा पद्धतीने खिचडी तयार झाली आहे. एक साईडला आम्ही पापड फ्राय केलेत. आता आम्ही जेवायला बसतो. इथं प्लेट वगैरे आणलेत, जेवायला बसतो. आणि तुम्ही बघा करून साराच्या पद्धतीने खिचडी कशी झाली आहे ती. अशा पद्धतीने बनवली आहे माझ्या साराने खिचडी आणि पापड. इथे श्रियान आला, इथे मिठी त्यांची मस्ती चालली. आता जेवायला बसत आहोत आम्ही. तर चला, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमच्या चॅनलला प्लीज ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की साराने खिचडी बनवली ती तुम्हाला आवडले का आणि कोण कोण तशी बनवतं ती. तर तो परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.